नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ पहा आणि पूर्ण ऐका, तो पूर्ण ऐका, अर्धवट ऐकू नका, तर तुमच्या लक्षात येईल विषय, आपली चुकी काय होती या आणि त्याच्यामुळं आपल्या आर टी ओवरनं पेपर का परत येत आहेत, किंवा आता ही आर टी ओची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे, हे कुणीही विसरू नका. आता स्वतःची कामं स्वतःच करायची आहेत, आपल्याच मोबाईलवरनं अर्ज हे भरायचे आहेत आणि आधार ओ टी पीद्वारे लोकेशन ट्रॅक म्हणजे आपल्याच एरियातून, म्हणजे तुमचं घर समजा बोरिवलीला आहे तर तुमच्या बोरिवली एरियातूनच अर्ज भरायचा आहे. तुम्ही जर कोल्हापूर आहे तर कोल्हापूरमधनंच अर्ज भरायचा आहे. म्हणजे त्या आर टी ओला जाण्याचं तोंड भरायचं आणि तिथं अर्ज भरायची कुठलीही आवश्यकता नाही पेपरलेस सेवेसाठी. आणि तुमचा आधार लिंक मोबाईल हाच आर टी ओमध्ये रजिस्टर हवा आहे. आपल्याच मोबाईलवरून हे अर्ज भरायचे आहेत, सर्व कामं आपल्या मोबाईलवरनं करायची आहेत, हे मात्र कोणी विसरू नका. आता अवस्था अशी आहे, तीस टक्के आर टी ओमध्ये नंबर बनावट नकली आहेत. हे गुरु लोकांचेच आहेत. गुरु लोक फॉर्म भरतात, त्यांचेच नंबर टाकतात आणि मग तिथं ओ टी पी त्यांनी सिलेक्ट करायचा, झालं तुझं काम, झालं तुझं काम, हा प्रकार चाललेला असतो. त्याच्यामुळं चुकीचे फॉर्म भरले जात आहेत, तुम्हाला ओ टी पी येत नाहीत. आता सर्वसाधारणपणे रिक्षा टॅक्सीवाल्याने तर एवढं जागृत राहिलं पाहिजे की आपला कुणाचं लायसन रिन्यू करताना किंवा पत्ता बदली करताना तुमचं कुठलंही काम असून द्या, आधार लिंक मोबाईलनं. समजा आता तुम्हाला काय काय लोकं म्हणतात ते आर टी ओच्या समोर लगेच देतात भरून, अरे भरायला काय ते शंभर रुपये घेतात बाबांनो, शंभर रुपये, आणि चुकीचे पत्ते भरतायत. आज अवस्था अशी आहे, तीस टक्के मोबाईल कनेक्ट नाहीत, तुम्हाला ओ टी पी यायचे आता पाकच बंद होतील. जास्तीत जास्त अजून महिना दोन महिनेच खाली चालेल. प्रत्येकानं आपापले आधार लिंक मोबाईल हे तुम्ही आर टी ओमध्ये ताबडतोब बदली करून घ्या. आधार कार्ड घेऊन जावा आणि आधार कार्ड घेऊन जावा, तुमचं पॅन कार्ड घेऊन जावा. पहिला नंबर कुणाचा आहे तो बघा, तुमचा काय गाडी नंबर तिथं काय असेल ते सांगा, टी सी नंबर सांगा आणि तुमचा तिथं सिलेक्ट करा नंबर. प्रत्येकानं ही प्रत्येकानं जबाबदारी घ्या. आर टी ओच्या समोरची ऑनलाईन करणाऱ्या लोकांनी बी जनतेचे फॉर्म न चुका करता भरा. कितीतरी चुकीचे फॉर्म भरले जातात, स्पेलिंग मिस्टेक होतात आणि तेच त्याचं छापून येत असतं. आता समजा एखादी लायसन जर तुम्ही बघितली ना, कितीतरी रिक्षावाल्यांचे बिल्लेच त्याच्यावरती नाहीत, म्हणजे त्यांनी त्याच्यात अर्ज भरलेलं नाहीत बराबर आणि मग त्याच्यावर बिल्ले येत नाहीत, हे बिल्लेच भरत नाहीत. कितीतरी हा घोळ होऊन बसलेला आहे ऑनलाईनच्यामुळं. आणि ह्या केवळ अर्ज भरणाऱ्यांच्या चुकी आहेत. खाली आपलं घ्यायचं शंभर आणि द्यायचा भरून फॉर्म, तर मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो, Aadhaar O T P verification track ह्या कायद्यानुसार पेपरलेस सेवेनं हे काम होणार आहे. राज्यातील सर्व विभागांचे अर्ज हे आता भरायचे आहेत. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांनी एक कॅम्प्युटर घ्या, दोन मोबाईल घ्या, एक प्रिंटर घ्या. आपल्या गल्लीत, आपल्या वाडीत, आपल्या गावात तुम्हाला अर्ज भरायचं काम चालू करा. तीस तीस चाळीस चाळीस रुपये, तीस रुपये त्यांच्याकडून घ्या अर्जदार ज्याचे, पण व्यवस्थित अर्ज भरा. तुम्ही जर दररोजचे तीस चाळीस फॉर्म भरले सा तर तुम्हाला महिना एक वीस पंचवीस हजार रुपये आरामशीर उत्पन्न होईल. पण आता नोकऱ्या नाहीत, कामधंदे नाहीत, तर मराठी तरुणांनी तर पुढं आलं पाहिजे. आणि आर टी ओच्या समोर जाऊन ते भरायचे काय आता प्रश्नच येत नाही. आता ते रेकॉर्ड ट्रॅक होईल, तुम्हाला ओ टी पीच येणार नाही. हां, आणि रिक्षाचालकांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आता आर टी ओला ज्या वेळेला तुमची गाडी पास केली जाणार ना, त्यावेळी इन्स्पेक्टर ओ टी पी घेणार तुमच्याकडून. तो परवानाधारक आहे की कोण आहे, मोबाईलच घेऊन जायचं. तुमचा जर आधार कार्ड तो ओपन करणार, ओ टी पी घेणार, आधार कार्ड ओ ओपन करणार आणि आधार कार्ड कुणाचं आहे ते बघणार. हां, नाहीतर तुम्हाला कुठलाही ओ टी पी येणार नाही, तो गाडी बी पास करणार नाही, जावा म्हणणार घरी तुम्ही. तर प्रत्येकानं आपापले मोबाईल रजिस्टर करा. आणि प्रत्येकानं आता जरी तुम्हाला हे आता स सर्वांना आता माहिती व्हायला लागले, आपल्याच मोबाईलवरनं हे अर्ज भरायचे आहेत, आपल्याच खात्यातून फी भरायची आहे. ते गुरु लोक काय हो, आर टी ओ त्यांची लई दुसरी आहे, कनाना फॉर्म भरतात आणि शंभर शंभर रुपये घेतात. वीस तीस रुपये तुम्ही जरूर घ्या, कुणीही घ्या. आपल्या गावात गल्लीत आपल्या मळा जरी असेल तर प्रत्येकाचं लायसन आहे, कुणाचं बिल्ला आहे, कुणाचं ट्रॅक्टर आहे, साय मोटरसायकल आहे, प्रत्येकाचं काम हे आता झालेलं. आणि आता राज्यातील सर्व विभागांचं काम, सर्व तुम्हाला कुठं जरी काम शासन दरबाराचं कुठलंही असून द्या, तुम्हाला साधा एस टी मंडळात तरी अर्ज करायचा असला किंवा पोलीस कंप्लेंट करायची असली तर ऑनलाईनच रिपोर्ट मिळतात, ऑनलाईनच हे अर्ज करायचे आहेत आणि तेही पटापट झटपट जलद गतीनं सेवा मिळते. तर प्रत्येकानं आता फेसलेस टेबल, पेपरलेस काम हे प्रत्येकानं आता शिका. ज्या लोकांना अर्ज भरता येत नाहीत आपल्या गावात, आपल्या गल्लीत, आपल्या वाडीत एक संगणक घेऊन बसा आणि दोन मोबाईल तुमच्याकडे असून द्यात, प्रत्येकाचे फॉर्म भरा. आता हा संगणक युगाचा जमाना आहे आणि पेपरलेस काम, आता पेपरच राहणार नाहीत कुठलेसुद्धा, मोबाईल टू मोबाईल डायरेक्ट. तर प्रत्येकानं हेही काम करा. सुशिक्षित बेरोजगारांनी तुम्हाला रोजगार निर्माण होईल. राज्यात ह्या पेपरलेस सेवेमुळं, संगणकाच्यामुळं सुमारे पाच लाख लोकांना व्यवसाय चालू होणार आहे. त्याच्यामुळं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघायचे आणि धनाधन प्रत्येकाने घ्यायचं कॅम्प्युटर बाहेर बोर्ड लावायचे, मी इथं सगळे शासनाचे अर्ज भरून देतो म्हणून, आणि घ्यायचे तीस तीस रुपये, सरळ सरळ बोर्ड लावा.
आणि प्रत्येकानं न चुकता हे करा, अर्ज भरा. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. कितीतरी अशा चुका झालेल्या आहेत, त्यांची लायसन आर सी बुकसुद्धा दोन दोन तीन तीन महिने येत नाहीत. शेवटी ती आर टी ओला जातात. का जातात? आपण जिथं अर्ज भरतो ते काय शिकले बिकलेले नाहीत. हां, ते खाली आपलं पैशावर खेळ चालतो तिथं. ते आर टी ओवाले बी त तसेच आहेत, त्यांना पैसे खाणार आणि मग हे चुकीचे पत्ते टाकतात. आणि ॲड्रेससाठी आता समजा उदाहरणच मी तुम्हाला सांगतो, कितीतरी लोकांचं असं झालेलं आहे, भाईंदरचं ॲड्रेस आहे त्याचा आणि पिनकोड टाकला आहे पालघर जिल्ह्याचा, किंवा काही ठिकाणी टाकला आहे मुंबईचे हे आहेत ॲड्रेस आहेत आणि त्यांचे टाकले ठाण्याचे. म्हणजे हे भरताना पोस्टाचा पिनकोडसुद्धा बराबर टाकावा लागतो. आपली आधार कार्ड लिंक करा, नाहीतर तुम्हाला ओ टी पी येणार नाही, तुमची कामं नडली जातील, ॲटोमॅटिकच ते नडली जातील. पेपरलेस सेवा आता चालूच झालेली आहे. प्रत्येकानं काळजी घ्या. फॉर्म भरताना तुमच्या लायसनचे वगैरे बराबर भरलेत का पहा. आणि आता प्रत्येकानं शिका आपापल्या मोबाईलवरनं काम करायला. आपल्याच खात्यातनं पैसे घालवायचे आहेत. बँक ई चलन भरायचं आहे, जी काय फी असते ती तुम्हाला संगणकावरती दिसते. आणि जर तुम्ही कोणाकडनं बाहेरनं फॉर्म घेत असेल, ते काय झालं झालं, ओ टी पी बताओ, ओ टी पी बताओ, हो गया जाओ, ये पावती फाड के दिया, कम्प्युटर से पावती निकाल के देते. आता संगणकाच्या युगात आता चुकीचं जर त्यांनी स्पेलिंग जरी चुकीचं केलं तर सगळ्याच लफडा होऊन बसतो आहे. रिक्षाचालकांनी तर जरूर काळजी घ्या. किती लोकांचे बिल्ले उडलेले आहेत. आज मी मला पाच सहा जणांचे फोन आले होते, अंकल ऐसा ऐसा हो गया है. मैं बोला अभी क्या करेगा, डुप्लीकेट लाइसेंस हो गया, वो जूना लाइसेंस तेरे पास है, वो हिसाब से तू उसका पी डी एफ बना और उधर देखना है, फॉर्म जिसको भरने को बोलेगा उसको बोलना है ये सब बराबर भरा है क्या, पहला मेरे को पढ़ के दिखाओ भरा है क्या नहीं, बिल्ला क्या है, मेरा क्या है, लाइसेंस क्या है, पत्ता क्या है, पिन कोड नंबर क्या है, बराबर भरा होएगा तो ही ये करो, नहीं तो किसको भरने को आता नहीं उसके पास जाओ भी मत. आणि सगळ्या सुशिक्षित बेरोजगारांनी पेपरलेस टेबल चालू करा. आपल्या गावात तिथूनच फॉर्म भरायचे आहेत. आर टी ओच्या कडेला काही जाण्याची गरज बी नाही. लोकेशन ट्रॅक कायदा आहे. आता प्रत्येकानं ही काळजी घ्या. आणि संगणकाच्या युगात प्रत्येकानं आता वापर करायलासुद्धा शिकलं पाहिजे. स्वतःची कामं स्वतः केली पाहिजेत. आणि प्रत्येकाचं वाहन आहे, वाहन पासिंग केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जर तुमचं ऑनलाईनला सर्टिफिकेट जुडलं नाही, फिटनेस सर्टिफिकेट, सरळ के मोबाईल घ्यायचा आणि मोबाईलवरनं मुख्यमंत्र्यांना मेल करा, तक्रार करा, तुम्ही उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, ज्याला कोणाला करायचं आहे त्यांना करा जावा. प्रत्येकानं ही जबाबदारी तुमची आहे. मुख्य सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा की माझी ह्या तारखेला गाडी ह्या आर टी ओमधनं पास झाली, माझा गाडी नंबर हा आहे, आज दहा दिवस झालं, वीस दिवस झालं, पंचवीस दिवस झालं, तरी माझं फिटनेस त्यांनी ऑनलाईनला जोडलेलं नाही, ह्यांच्यावर निलंबनासारखी कारवाई करा, हे स्पष्ट तुम्ही लिहा. आता काही त्यांना भाव द्यायचा नाही. हे काय हो पैसे खातात का ना ना सगळे आर टी ओवाले. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजारापर्यंत पैसे सत् लाच घेऊन जातो जर असेल, त्यांना काय पडलं इथं? तर प्रत्येकानं काळजी घ्या. संगणकावरती फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, चुका करू नका, तपासा आणि मगच ते करा. नाहीतर जे संगणकावर भरले ते तुम्हाला तसं चुकीचंच येणार. पिनकोड वगैरे, आपले नावाचं स्पेलिंग बराबर आहेत का बघा. आपले लायसन रिन्यू करताना, डुप्लिकेट करताना आपला बिल्ला क्रमांक बराबर टाकला आहे का बघा. कारण पुन्हा हेच अधिकारी जर तुमच्या लायसनवरचा बिल्ला राहिला तर तुम्हाला ते बिल्ला देणार नाही, ते म्हणतील तुझा बिल्लाच नाही, कारण ऑनलाईनला दिसत नाही मग. तर अशा कुणाच्या काही ह्या तात्काळ चुका झाल्या असतील त्यांनी पुन्हा ती ऑनलाईन करा ताबडतोब. तुमच्याकडे जुनी कागदपत्र असतात, जुनं लायसन तुमच्याकडे असतं, आता लायसन बिसन काही द्यावं लागत नाही. आणि प्रत्येकानं आपापली वाहनं बिनं महिना दोन महिना अगोदर तुम्ही पास करू शकता, साठ दिवस. रिक्षावाल्यांनी तर पंधरा वीस दिवस अगोदरीच करा. परमिट रिन्यूसुद्धा सहा महिने अगो सहा महिने, पाच महिने, चार महिने असतानाच तुम्ही रिन्यू करा, नाहीतर सगळे हे दंड वाढलेले आहेत, हेही लक्षात ठेवा. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कुणी केलं नसलं तर ताबडतोब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.